श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गौरीच्या सणामध्ये आपण कोणत्या चुका करू नयेत. गौरीचा सण हा 3 दिवसांचा असतो. भाद्रपद महिन्यामध्ये आपल्याकडे गणपती बाप्पांचे आगमन होत असते आणि यानंतर येतात त्या म्हणजे गौराई. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला गौरी आवाहन केले जाते. गौरी आवाहन जे आहे तर ते अनुराधा नक्षत्रावरती करतात. सप्तमी तिथीला गौरी पूजन केले जाते, म्हणजे गौरी आवाहनाच्या दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते. या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र येते आणि म्हणूनच याला ज्येष्ठा गौरी पूजन असे म्हटले जाते. यानंतर भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला गौरी विसर्जन केले जाते आणि हे मूळ नक्षत्रावरती केले जाते. आता यावर्षी अनुराधा नक्षत्र जे आहे तर ते 9 सप्टेंबरला संध्याकाळी 6:04 सुरू होईल आणि 10 सप्टेंबरला रात्री 8:03 असणार आहे. यामुळे यावर्षी गौरी आवाहन जे आहे तर ते 10 सप्टेंबरला केले जाणार आहे. सकाळी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:27 तुम्ही गौरी आवाहन करू शकता. त्याचप्रमाणे रात्री 8 वाजेपर्यंत जरी तुम्ही गौरी घरामध्ये आणल्या तरीसुद्धा चालतील. परंतु या दिवसाचा जो राहू काळ आहे दुपारी 3 वाजल्यापासून ते 4:30 वाजेपर्यंत हा 1.5 तास राहू काळ असणार आहे. तर या वेळेमध्ये मात्र आपल्याला गौरी आवाहन करणे म्हणजे गौराईंना घरामध्ये घेणे टाळायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी 11 सप्टेंबरला आहे गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी 12 सप्टेंबरला रात्री 9:51 आपण गौरी विसर्जन करू शकतो. तर असे हे गौरीचे 3 दिवस गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन असतात. आणि या 3 दिवसांपैकी गौरी पूजनाला खूप महत्त्व आहे. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी म्हणून गौरी पूजन केले जाते. या दिवशी महानैवेद्य दाखवला जातो, हळदी कुंकू केले जाते, तसेच गौराईंची 16 दिव्यांनी आरती केली जाते. गौरीच्या सणामध्ये आपण काही नियम जे आहेत तर ते मात्र अवश्य पाळायचे आहेत. गौरीचा 3 दिवसाचा सण उत्साहाने साजरा केला जातो, परंतु काही चुका आपल्याला करायच्या नाहीत, नाहीतर याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगायला लागत असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा गौराई बसवतो तर गौराईंचं तोंड चुकूनही दक्षिण दिशेला असता कामा नये. दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करायचं नाही. ज्येष्ठा गौरीची पूजा करताना ती मनोभावे आणि श्रद्धा ठेवून करायची आहे. दक्षिण दिशा जी आहे तर ती अशुभ दिशा, यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे कोणतंही शुभकार्य आपण दक्षिण दिशेला तोंड करून करत नाही आणि म्हणूनच आपल्याला गौराई बसवताना सुद्धा त्यांचं तोंड दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
तसेच गौरी पूजनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेपूर्वी आपल्याला दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. गौरीसमोर आपण जो दिवा लावतो किंवा समई लावतो तर यामध्ये आपल्याला विषम संख्येमध्ये वाती घालायच्या आहेत. तुम्ही एक वात लावू शकता, 3, 5, 7, तर अशा विषम संख्येमध्ये या वाती आपल्याला लावायच्या आहेत. दिवा किंवा तुम्ही निरंजन वापरलेलं असेल किंवा समई तर ती डायरेक्ट खाली न ठेवता आपल्याला त्याखाली आसन ठेवायचं आहे. मग तुम्ही एक प्लेट घेऊन त्यामध्ये दिवा ठेवा किंवा थोडेसे खाली तांदूळ ठेवा किंवा एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवा किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्यावरती दिवा ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे जर एखादं छोटंसं आसन असेल, छोटासा पाट असेल तर त्यावरती दिवा जरी ठेवला तरीसुद्धा चालेल, परंतु दिवा हा आपल्याला नेहमी आसनावरतीच ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे आपण गौराईंना महालक्ष्मी म्हणत असतो आणि गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हटले जाते. तर या महालक्ष्मींना नमस्कार करताना दोन्ही हातांनी आपल्याला तो करायचा आहे. चुकूनही एका हाताने नमस्कार करायचा नाही. गौराईसमोर पाय पसरून बसायचं नाही. तसेच गौराईसमोर बसून इतरांशी बोलायचं नाही किंवा गौराईसमोर बसून उगीचच काहीतरी गाणी ऐकत आहोत किंवा फोनवरती कोणाशी बोलत आहोत तर असं करायचं नाही. असं जर केलं तर तो त्या देवतेचा अपमान असतो आणि म्हणूनच आपल्याला महालक्ष्मीचा अपमान होईल, तर असं कोणतंही कृत्य करायचं नाही. तसेच गौराईंना आपण जी फुले अर्पण करतो तर ती फुले आपण दुसऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी वापरायची नाहीत. आदल्या दिवसाची फुले दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि शिळी फुले तशीच गौराई समोर न ठेवता आपल्याला बाजूला ठेवायची आहेत किंवा तुम्ही निर्माल्यमध्ये टाकू शकता. देवीचे जे आसन आहे म्हणजे आपण जे गौराईंना बसवणार आहोत त्यांचं जे आसन आहे तर ते आपल्या आसनापेक्षा उंचीवरती असावे. तसेच महालक्ष्मींचा नैवेद्य हा उजव्या हाताला ठेवायचा आहे, म्हणजे त्यांच्या उजव्या हाताला आणि आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवण्यापूर्वी त्याखाली पाण्याने चौकोन जो आहे तर तो आवर्जून काढायचा आहे. तसेच गौराईंना ओवाळताना आपल्या उजव्या हाताने ओवाळायचं आहे. गौराईंना आपल्याला काळ्या रंगाचं कोणतंही वस्त्र वापरायचं नाही. त्याचप्रमाणे आपण स्वतःसुद्धा अगोदर सांगितल्याप्रमाणे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या दिवशी आपल्याला मांसाहार बिलकुल करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही आणि तो विचारही करायचा नाही. तसेच नैवेद्यासाठी आपण जे काही पदार्थ बनवतो, आमटी असेल, वरण असेल, तर यामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण हे तामसिक अन्न मानलं जातं आणि आपल्याला या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करायचं नाही. त्यानंतर तुम्ही जे काही मंत्र म्हणता, स्तोत्र म्हणता तर ते मोठ्याने म्हणायचे आहेत. या दिवसांमध्ये कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही दुखवायचं नाही. दारात कोणी आलं तर त्याला काही ना काही द्या. दारामध्ये जर देशी गाय गोमाता आली तर तिलाही आपल्याला जे काही घरात आहे भाजी पोळी तर ते खायला द्यायचं आहे, पाणी प्यायला द्यायचं आहे.
तसेच या 3 दिवसांमध्ये केस कापणे, नखे कापणे तर हे सुद्धा टाळायचं आहे. गौराईजवळ चामड्याच्या ज्या वस्तू आहेत तर त्या ठेवू नयेत. तसेच आपण सुद्धा चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत. या 3 दिवसांमध्ये कोणालाही पैसे दागिने देऊ नयेत, कारण आपण महालक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये करत असतो, त्यामुळे आपली लक्ष्मी इतरांना देऊ नये. घरातील मीठ असेल, दही असेल तर ते कोणी कितीही मागितलं तरीसुद्धा देऊ नये. या काही चुका आहेत ज्या आपल्याला या गौरीच्या 3 दिवसांमध्ये चुकूनही करायच्या नाहीत.